नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने जे आपण आल्या प्लॉटचे सुरुवातीपासून ज्यावेळी आपण लागण केली त्याच्यानंतर सुरुवातीला आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, त्याचबरोबर कंटिन्यू पाऊस चालू होता किंवा ज्यावेळी आपणाला सततचा पाऊस हा जाणवत होता त्यावेळीसुद्धा आपण आल्या प्लॉटचं हे नियोजन, मग खतांचं नियोजन असेल किंवा फवारणी आपण कोणत्या दिल्या पाहिजेत, त्याचबरोबर ड्रिपच्या माध्यमातून किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून खतांचं मॅनेजमेंट हे कसं केलं पाहिजे, तसेच जे आपल्याला समस्या जाणवते की आले पिकामध्ये सड असेल किंवा कुजवा जाणवणे याच्यासाठी आपण कोणत्या ड्रेंचिंग केल्या पाहिजेत याच्याविषयी आपण सविस्तर चर्चा केली. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपणाला सततचा पाऊस जाणवत आहे, बऱ्याच भागामध्ये आपणाला जे भर लावायचे आहे किंवा जे भरणी करायची आहे ते आपल्याला लेट झालेले पाहायला मिळतं. त्याच्यावेळी आपण प्रामुख्याने खतांचा डोस असेल किंवा रासायनिक खतं ही भरणी करताना आपण कोणती दिली पाहिजेत, तसेच आपण कशा पद्धतीने खतांचं मॅनेजमेंट केलं पाहिजे याच्याविषयी आपण प्रामुख्याने चर्चा करणार आहोत. आता प्रामुख्याने ज्यावेळी आपणाला पाहिजे तसा वापसा आलेला आहे त्यावेळी आपणाला खतांचं नियोजन करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण एकरी हे महाधन कंपनीचं 9-24-24-0 हे खत एकरी 2 बॅग म्हणजे 80 किलो आपणाला ते वापरायचं आहे. त्याच्यासोबत चांगल्या दर्जाची निंबोळी पेंड ही 40 किलो म्हणजे एक बॅग निंबोळी पेंडची वापरायची. त्याच्यासोबत दयाल कंपनीचं तुम्ही कॉम्बी किट वापरू शकता जे 50 किलोमध्ये अवेलेबल आहे, ते एकरी 50 किलो वापरायचं आहे. त्याच्यासोबत आपणाला ICL कंपनीचं जे पॉलिसल्फेट पाहायला मिळतं ते 50 किलो वापरायचं आहे की ज्याच्यामध्ये आपणाला पोटॅश असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल व गंधक असेल हे 4 घटक आपणाला एकत्रितरित्या हे पावडर स्वरूपात पाहायला मिळतात. त्याचबरोबर ते ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळे आपणाला प्रामुख्याने कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा दिलेला पाहायला मिळतो. याची आपणाला 50 किलो एकरी वापरायचं आहे. त्याचबरोबर आपणाला एखादं कीटकनाशक जर तुम्हाला निमॅटोड असेल किंवा सूत्रकृमी किंवा जर हुमणीचा जर प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही फर्टेरा वापरू शकता किंवा सिंजेंटा कंपनीचे विरटॅको हे एकरी 2.5 किलो वापरू शकता. तर नॉर्मल कोणतंही काही अडचण नसेल तर तुम्ही एकरी फक्त 5 किलो रिजंटसुद्धा वापरू शकता. हे आपल्याला खतांचं मॅनेजमेंट करायचं आहे. त्याचबरोबर आपणाला त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे आपण आता 9-24-24-0 घेतलं, त्याचसोबत कॉम्बी किट घेतली, निंबोळी पेंड घेतली, ICL कंपनीचं पॉलिसल्फेट हे सुद्धा वापरलं. त्याच्यानंतर आपण भरणी लावून घेतली. आपल्याला प्रामुख्याने ज्यावेळी आपण आज भरणी लावली, जर माती चांगल्या पद्धतीने जर वापसा असेल तर प्रामुख्याने ज्यावेळी भरणी लावणार आहे त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची की ज्याच्यामध्ये आपल्याला प्लेन पाणी हे आपणाला चांगलं आपणाला जो आपणाला पेट्रोल पंप पाहायला मिळतो ज्याचं प्रेशर आपणाला जास्त पाहायला मिळतं की प्रामुख्याने जेव्हा आपण भरणी लावतो खालून माती उडणार आहे, जी आपणाला सतत दवबादळ पडत आहे किंवा रिमझिम पाऊस पडत आहे त्याच्यामुळे ते पानावर पाहायला मिळणार आहे. त्याच्या आज जर भरणी लावली तर दुसऱ्यानंतर आपणाला प्रामुख्याने पाण्याचा स्प्रे पूर्ण प्लॉट धुवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपणाला 2 ते 3 दिवसानंतर ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये वापसा आला पाहिजे, त्याचबरोबर कुजवा झाला नाही पाहिजे किंवा सडवा झाला नाही पाहिजे याच्यासाठी तुम्ही एकरी 1 किलोपर्यंत कॉपर, त्याच्यासोबत व्हॅलिडामायसिन हे अर्धा लिटर किंवा कासोगामायसिन हे 500 ml या दोन्हीपैकी कोणतंही एकरी 1 किलो कॉपर व हे दोन्ही सोडून द्यायचं आहे. 2 ते 3 दिवस गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही त्याच्यामध्ये चांगल्या दर्जाचा मायक्रोरायझा हा आपल्याला एकरी 200 ग्रॅम, त्याच्यासोबत गूळ हा 2 ते 3 किलो गूळ हे ड्रिपमध्ये सोडून द्यायचं आहे व त्याच्यानंतर आपल्याला जसा वापसा येईल तसं आपल्याला पाण्याचं मॅनेजमेंट करायचं आहे. आता भरणी लावल्यानंतर पहिली फवारणी आपण पाण्याची केली, त्याच्यानंतर कोणती फवारणी करायची, त्याच्यानंतर तुम्ही जर जास्त प्रमाणात जर ब्लाईटचा अटॅक असेल किंवा किडींचा अटॅक असेल तर तुम्ही ॲम्प्लिगो हे 200 लिटर पाण्यासाठी ॲम्प्लिगो 100 ml, कवच फ्लो 400 ml याचा स्प्रे घेऊ शकता. त्याचबरोबर जर थोड्याफार प्रमाणात जर प्रादुर्भाव जाणवत असेल तर प्रोक्रॅम वापरू शकता किंवा प्रोपेक्स सुपर असेल याचासुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांना जर जो आपल्याला बॅक्टेरियल करप्याचा जर प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवत असेल तर तुम्ही क्युप्रोफिक्स हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम याचा वापर करू शकता किंवा कॉपर हा प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ग्रॅम, त्याच्यासोबत अँटीबायोटिकमध्ये तुम्ही व्हॅलिडा असेल, कासुगामायसिन असेल याचा प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ते 2 ml वापर करून चांगला स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे आपल्याला भरणी केल्यानंतर जी बॅक्टेरियल करप्याची समस्या असेल किंवा अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट याची जी समस्या जाणवते ती जाणवणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जी आपण भरणी करणार आहे त्यावेळी आपण खतांचं मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याच्याविषयी चर्चा केली. आपण पाहू शकता अशा पद्धतीने फुटवा असेल किंवा चांगल्या पद्धतीने स्टंपची जाडीसुद्धा तुम्ही पाहू शकता. प्रत्येक याच्यामधून आपणाला फुटवा निघताना हा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपणाला कोणत्याही पद्धतीचा पिवळेपणा असेल किंवा पानावर ठिपका पडणे किंवा पिवळा ठिपका पडणे, तसेच जे आपणाला नवीन शेंडा निघत आहे त्याच्यामध्ये आळे आढळणे, कोणताही प्रादुर्भाव हा जाणवणार नाही. अशा पद्धतीने जर मॅनेजमेंट केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा पाहायला मिळेल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.